सोनं खरेदी करणाऱ्यांसाठी एक आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी. दसरा आणि दिवाळी या दोन मोठ्या सणांपूर्वी सोनं काहीसं स्वस्त होत आहे.
आज सोन्याच्या भावामध्ये असे काही बदल झाले आहेत जे बघून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. काल मध्यरात्री स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जीएसटी कमी करण्याचा मोठा निर्णय घेतला. रात्री स्वतः टीव्हीवर येऊन माहिती दिली आणि त्यानंतर आज सकाळपासूनच बाजारामध्ये प्रचंड गर्दी आहे. सोनं स्वस्त होणार. पंतप्रधानांच्या एका घोषणेमुळे आज सकाळी सराफा बाजार उघडण्यापूर्वीच लोकांची झुंबड उडाली आहे. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुणे, धुळे, जळगाव सगळीकडे एक जल्लोषाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. लोक दुकान उघडायच्या आधीच दुकानाच्या बाहेर रांगा लावून उभे आहेत. जणू काही सोन्याचा पाऊसच पडला आहे. कारण की काल मध्यरात्री जे घडलं त्याने संपूर्ण भारताच्या बाजारपेठेत एकच धुमाकूळ घातला आहे. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल रात्री टीव्हीवर येऊन एक मोठी घोषणा केली, ज्याने इतिहासातील सगळ्यात मोठी उलथापालथ होणार आहे. मोदीजींनी जाहीर केलं की काल रात्री मध्यरात्रीपासून वस्तूवरील जीएसटी कमी करण्यात आला. तब्बल शंभरहून अधिक वस्तू स्वस्त झाल्या आणि या यादीतली महत्वाची वस्तू आहे सोनं, की सोन्याच्या बाबतीत सगळ्यात मोठी उलथापालथ आहे. ही एक मोठी प्रचंड मोठी सुवर्ण संधी आहे. आता त्यामुळेच गर्दी होताना दिसत आहे. मग आजचा sonyacha bhav काय असणार आहे? आज सकाळपासूनच सराफांच्या दुकानामध्ये का गर्दी होताना दिसत आहे? का उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे? कोणती मोठी सुवर्ण संधी आलेली आहे? ज्यांनी आधी सोनं खरेदी केलं ते लोक आता का रडत आहेत? आजचा ताजा भाव काय असणार? दसऱ्याला आणि दिवाळीपर्यंत सोन्याचे भाव कसे राहणार आहे? भविष्यात सोन्याविषयी काय महत्वाची माहिती आलेली आहे? सर्व माहिती तुम्हाला देणार आहे. सोनं विकत घेण्याची खरंच ही सुवर्ण संधी आहे का? आज सोन्याच्या भावाने असे किती बदल केले ज्यामुळे सोनं विकत घेण्यासाठी ही सुवर्ण संधी चालून आली आहे? आज नेमकं सोनं कितीने उतरलं ज्यामुळे बाजारात अचानक गर्दी वाढली? अखेर सोन्याच्या तेजीचा फुगा फुटला का? तुम्हाला दिवाळीच्या दसऱ्याच्या मुहूर्तावर सोनं विकत घेता येईल का? सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळणार. सोन्यामध्ये जे बदल झाले, मग आजचे ताजे भाव काय? अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट सोन्याचे एक ग्रॅम, आठ ग्रॅम, दहा ग्रॅम वजनाचे महाराष्ट्रातील ताजे दर काय, जे तुम्हाला आज मोदीजींच्या घोषणेमुळे काय त्याचा फायदा होणार आहे सगळं सुविस्तर सांगणार आहेत आणि काही महत्त्वाच्या टिप्स देखील देणार आहे की ज्यामुळे सोनं चांदी विकत घेताना तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. त्यामुळे तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, सोन्या चांदीचे भाव दररोज बदलतात. मोदीजींच्या घोषणेमुळे आज जो बदल झालाय तो ऐतिहासिक आहे. सोन्याचा भाव चांगल्या पद्धतीनं उतरणार आहेत. आज जे तुम्हाला भाव सांगणार आहे त्याच्यात तुमच्यात लक्षात येईल की सोन्याचा जो उच्चांक होता त्यापेक्षा भाव किती जास्त घटले आहे. तुमच्या मनात प्रश्न असेल की यानंतर भाव अजून उतरणार आहे की वाढणार आहे. काही जण म्हणतात दिवाळीपर्यंत सोनं दीड लाखापर्यंत जाईल, तर काही जण म्हणतात रिवर्स जाईल. याचा तथ्य काय आहे याचा एक खुलासा आज केला जाणार आहे.
सोन्याच्या बाजारात नेमकं काय ट्रेंड चालू आहे? तर पहा, एक गोष्ट लक्षात घ्या, सोन्या चांदीचं विमान हे रॉकेट सारखं वरच्या दिशेने उडत होतं, ते कधी खाली येत नाही. कोरोनासारखी महामारी सुद्धा सोन्याच्या किमतीला थांबवू शकली नाही. मग अचानक असं का झालं की सोन्यामध्ये इतकी मोठी उलथापालथ झाली? याचं एकमेव कारण आहे पंतप्रधान मोदींनी काल रात्रीची केलेली घोषणा. या घोषणेमुळे बाजारात सकारात्मकता आली, सोन्याच्या किमतीमध्ये मोठी उलथापालथ झाली. काल परवा ज्यांनी सोनं खरेदी केलं ते आज रडत आहे, ज्यांना खरेदी करायचं ते खुश झालेले आहेत. तुम्हाला आठवत असेल, मागच्या महिन्यात चांदीचा भाव अठ्ठ्याण्णव हजार रुपये प्रति किलो होता. एका दिवसात तो एक एक लाख अठरा हजार रुपये झाला. पाहता पाहता एक लाख अडतीस हजार रुपये प्रति किलो चांदी झाली होती. आज चांदी एक लाख एकतीस हजार नऊशे रुपये साधारणपणे प्रति किलो आहे. चांदीमध्ये महिनाभरात चाळीस हजार रुपयाची वाढ झाली. आता चांदीचा भाव आधी सांगण्यामागचा उद्देश कारण की चांदी आणि सोन्याचं फार मोठं कनेक्शन आहे. आता पहा, चांदीचा जो उच्चांक आहे तो गाठला गेला. सोन्याने एक लाख दोन हजाराचा उच्चांक तोडून एक लाख तेरा हजार पाचशेचा उच्चांक गाठलाय. पण तिथं सोनं टिकेल का, का सोनं खाली आलं? रात्रीच्या ज्या घोषणेमुळे सोन्यामध्ये काय उलथापालथ झाली की ज्यामुळे संपूर्ण सराफा बाजारामध्ये त्या ठिकाणी उत्साहाचं वातावरण निर्माण झालं, गर्दी सकाळपासून झाली. सोनं रिस्टेज स्टेजमध्ये आले की की कशा पद्धतीनं सोनं आता पुढे जाणार आहे, मोदीजींच्या घोषणेमुळे कसं चित्र पालटलं आहे, तुम्ही सोनं खरेदी करायचं की थांबायचं, सगळं सविस्तर सांगतो. पण त्याआधी आजचे ताजे भाव काय आहे, जास्त ना वेळ घालवता आजचे ताजे भाव पाहूयात आणि मग दसऱ्याला आणि दिवाळीला काय मोठी घोषणा होणार आहे, काय सोन्यात बदल होणार आहे, काय टिप्स आहे ते सगळं सांगणार. पण आता अठरा कॅरेट सोन्याचे दर, एक ग्रॅमचा दर आहे नऊ हजार एकशे एक्केचाळीस रुपये, अठरा कॅरेट आठ ग्रॅम त्र्याहत्तर हजार एकशे अठ्ठावीस रुपये, अठरा कॅरेट सोनं दहा ग्रॅम एक्क्याण्णव हजार चारशे दहा रुपये, बावीस कॅरेट सोन्याचे दर एक ग्रॅम वजनी अकरा हजार एकशे एकवीस, बावीस कॅरेट आठ ग्रॅम वजनी अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे अडुसष्ट, बावीस कॅरेट सोन्याचे दर दहा ग्रॅम एक लाख अकरा हजार दोनशे दहा रुपये, चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचे दर एक ग्रॅम बारा हजार एकशे बत्तीस रुपये, चोवीस कॅरेट सोन्याचे दर आठ ग्रॅम वजनी आठ सत्त्याण्णव हजार छप्पन रुपये, चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचे दर दहा ग्रॅम वजनी एक तोळा एक लाख एकवीस हजार तीनशे वीस रुपये. तर हा आजचा भाव आहे. आता तुम्ही म्हणाल भाव उतरले का, तर पहा चोवीस कॅरेट सोनं जे आहे हे किती रुपयाने उतरलं आहे, बावीस कॅरेट किती रुपयाने उतरलं आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे का आता हे सोनं रॉकेटच्या वेगानं वाढतंय. मग आता खरेदी करायचं की थांबायचं आहे, दसऱ्याला दिवाळीपर्यंत नेमकं काय करायचं आहे, कारण की लग्न सराईसाठी सोनं घ्यायचं असेल, गुंतवणुकीसाठी घ्यायचं असेल तर तुम्ही काय करायला पाहा, तर लक्षपूर्वक ऐका. एक अंदाज असं सांगितला की हे सोनं एक लाख दीड लाखापर्यंत जाऊ शकतं. तर आता एक असाही सल्ला देण्यात आलाय की ज्यांना सोनं घ्यायचं त्यांनी आजच्या आज खरेदी करून टाकलेलं योग्य असू शकतं. पण अशी एक माहिती देण्यात आली. जर इतिहास बघितला तर दोन हजार नऊ साली sonyacha bhav जवळपास आठ ते दहा हजार तोळा होता, पंधरा साली सतरा हजार झाला, एकवीस साली बत्तीस हजार झाला आणि आता तो एक लाख दहा हजारच्या पुढे निघून गेलाय. मग याचाच अर्थ अजून जर वर्षभर जर थांबलं तर हा सोन्याचा रेट हा भरपूर पुढे जाऊ पुढे जाऊ शकतो. मग आता ज्यांचं आत्ता लग्न आहे, म्हणजे आता ज्याचं घरात कोणाचं लग्न असेल, आता साधारणपणे लग्न सराई जवळपास सुरू होणारच आहे. त्याचबरोबर काहींना गुंतवणूक म्हणून सोनं घ्यायचं असेल तर त्यांनी नेमकं काय करायला पाहिजे? तर सोन्याचे तीन ते चार महत्त्वाचे पर्याय आहे, तर त्या पर्यायाविषयी आपण आता चर्चा करणार आहोत की ज्यामुळे तुम्हाला स्वस्त सोनं घेऊ पडू शकतं. आता पहा, सोन्याचा भाव जेव्हा वाढेल तेव्हाच तुम्हाला फायदा मिळत असतो आणि ज्यांनी सोनं आधी घेतलंय ते आज मी त्याला खुश झालेले आहे. पण ज्यांना घ्यायचं होतं, जे वाट पाहत होते कमी होईल कमी होईल कमी होईल, पण ते कमी होताना काही दिसत नाही. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आज कुठेतरी दुःख पाहायला मिळत आहे. तर आता पंतप्रधान मोदींनी जी घोषणा केलेली आहे त्या घोषणेचा अर्थ नेमकं काय करायचा, त्याच्यामुळे सोन्याचा भाव कमी होणार आहे का, मग कोणत्या कोणत्या वस्तू स्वस्त झाल्या, त्यामध्ये सोन्याचा यादीमध्ये नाव आलेलं आहे का? तर पहा, आता एक स्पष्टपणे सांगितलेलं आहे की यामध्ये जे खाद्यपदार्थ होते किंवा ज्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू होत्या, चारचाकी दुचाकी गाड्या होत्या, तर अशा काही सिलेक्टेड वस्तूंवरचा जो कर होता काहींचा अठ्ठावीस टक्क्यावरून बारा टक्के केलाय, काहींचा अठ्ठावीसहून अठरा केलाय, तर काहींचा बारा अठरावरून दहा किंवा पाच टक्के करण्यात आलाय. पण सोन्याचा जो जीएसटी होता तो मात्र तीन टक्के होता. मग तीन टक्के जो जीएसटी आहे तर त्या जीएसटीमध्ये कुठलाही बदल झालेला नाही. पंतप्रधान मोदींनी जी घोषणा केली होती ज्यामध्ये सोन्याच्या भावा रिलेटेड काही सांगितलेलं नाहीये. पण ज्यांना आता वापरासाठी दागिने जर घ्यायचे असतील तर त्यांनी आता थोडासा विचार करणं गरजेचं आहे. पण ज्यांना गुंतवणुकीसाठी घ्यायचं आहे तर त्यांनी विशेष काही आर्थिक सल्लागारांचा जो सल्ला आहे तो घेऊनच घ्यायला पाहिजे. आता एकूण जर आपण पाहायला गेलं तर सोन्याचा जो रेट आहे तर तो आता उच्चांकी द पातळीच्या देखील पुढे त्या ठिकाणी गेलेला आहे. त्यामुळे ज्यांना जर लग्नासाठी सोनं खरेदी करायचं असेल तर त्यांनी टप्प्याटप्प्याने सोनं आता खरेदी करणं गरजेचं आहे. कारण की वाट पाहत बसाल तर सोनं कदाचित पुढे जास्त वाढू शकतं. त्यामुळे थोडे थोडे पैसे जमत थोडं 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 त्या ठिकाणी जर जमा करत गेले तर नक्कीच तुम्हाला, उदाहरणार्थ तुम्ही काही एक लाखाला खरेदी केलं, काही एक लाख पाच लाख, काही एक लाख दहा, एक लाख पंधरा, एक लाख वीस असं करत करत प्रत्येक भावाला एक एक तोळा खरेदी करत केला आणि त्यांचं जर ॲव्हरेज काढलं, उदाहरणार्थ तुम्ही एक तो एक ला एक लाखापासून भाव सुरू केला आणि एक लाख पन्नास हजारापर्यंत तुम्ही जर त्या ठिकाणी पाच तोळं सोनं जर हे केलं तर साधारणपणे ॲव्हरेज जर काढलं तर ते ॲव्हरेज तुम्हाला एक लाख दहा हजार रुपयाच्या आसपास येईल. म्हणजे तुम्हाला सोनं परवडणारच आहे. त्यामुळे तुम्ही ॲव्हरेजिंग करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. पण हा जो व्हिडिओ आहे तर हा एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. तुम्ही सोनं खरेदी करायचं, विक्री करायचं यासाठी तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊ शकता. पण त्यास पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सोन्यामध्ये आता जी भावाची वाढ जी आहे तर ती वाढ कंटिन्यू चालू राहण्याची शक्यता आहे. कारण की आंतरराष्ट्रीय वातावरण देखील याला अनुकूल झालं आहे. सोबतच दसरा आणि दिवाळीमध्ये त्याची जी डिमांड आहे ती वाढणारच आहे आणि लग्न सराईत आणखीनच डिमांड वाढणार आहे. त्यामुळे सोनं हे वाढण्याचे चान्सेस त्या ठिकाणी जास्त दिसत आहे. तर सोन्याच्या भावावर तुमचं नेमकं काय मत आहे? तुम्ही सोनं खरेदी करणार की थांबणार? नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.